जेलमध्ये एक टेररिस्ट निवांत फोनवरती बोलतोय, एक सिरियल रेपिस्ट टी व्ही बघतोय आणि बाकीचे कैदी दारू पितायत. आपण पाच मिनिटं जरी ऑफिसला उशिरा आलो तरी आपल्याला एक्सप्लेनेशन मागितलं जातं. मित्रांनो, बँगलोरचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय ज्यामध्ये दाखवलं जातंय हाय एंड सिक्युरिटी जेल आहे, त्यामध्ये एक I S I एसचा टेररिस्ट आरामात फोनवरती बोलतोय, एक सिरियल रेपिस्ट टी व्ही बघतोय आणि बाकीचे कैदी दारू पितायत, स्नॅक्स खातायत. वाईट तर तेव्हा वाटतं ज्यावेळेस हे सेम प्रकार आपल्या ऑफिसमध्येही होतं. काही लोकांना व्ही आय पी ट्रीटमेंट दिली जाते, व्ही आय पी कल्चर दिलं जातं आणि काही लोकांना पाच मिनटं जरी उशिरा आलं तरी त्यांना एक्सप्लेनेशन मागितलं जातं आणि हे फार वाईट आहे. बऱ्याच ऑफिसेसमध्ये आपल्याला लीडर्सकडनं अशी पार्शलिटी बघायला मिळते. बाकीच्या डिपार्टमेंटमधले लोक रूल्स ब्रेक करतायत, कोणी काही म्हणत नाही आहे. ऑफिसला उशिरा येत आहेत, कोणी काही म्हणत नाही आहे. टास्क डिले होत आहेत, कोणी काही म्हणत नाही आहे. डेडलाईन मिस होत आहेत, कोणी काही म्हणत नाही आहे. काम बेसिकली होत नाही, कोणी काही म्हणत नाही. पण अशा वेळेस खूप इम्पॉर्टंट असतं की जर आपल्याला तो जॉब सोडता येत नसेल, आपली काही मजबुरी असेल तर आपल्याला अडाप्ट करणं शिकावं लागेल. अडाप्ट करण्यासाठी दोन गोष्टी फार इम्पॉर्टंट आहेत. तुमचं काम नेहमी बोलत असतं आणि खूप इम्पॉर्टंट आहे दुसरं, प्रत्येक कामाचं डॉक्युमेंटेशन करा, कारण ज्याही वेळेस तुमच्यावरती प्रश्न उभारले जातील ते डॉक्युमेंटेड जे तुमचं काम आहे तेच तुम्हाला मदत करेल दाखवण्यासाठी की तुम्ही किती काम करतायत. आणि हे जर तुम्हाला आवडत नसेल तर आयदर तुम्हाला जॉब स्विच करावा लागेल, अशी कंपनी शोधावी लागेल जिथे हे नाही आहे, आणि जर मजबुरी असेल तर तुम्हाला ह्याला मात करणं शिकावं लागेल, त्याच्याशिवाय आपल्याला काही पर्याय नाही आहे.